हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज कोणताही ब्लॉग नाही आहे, आज मनसोक्त अशा गप्पा मारायच्या आहेत फक्त. आणि काय बरेचसे कमेंट आहेत तर त्याचे रिप्लायही करायचे आहेत. आणि तुम्हाला आता माझा फेस, माझ्या चेहऱ्यावरची म्हणजे स्माईल याच्यावरून थोडंसं समजलं असेल की बाबा आता आम्ही थोडंसं आहे ठीक आहे, म्हणजे आमचं आता थोडं बऱ्यापैकी रुटीन लागायला लागलं आहे. कारण की थोडंसं खूप अडचणी आल्या पण ठीक आहे, आत्ता बऱ्यापैकी ठीक आहे. आणि त्याचा म्हणजे हॅपीनेस चेहऱ्यावरतीच दिसतोय. तर सगळ्यात पहिली कमेंट मला कालच्या व्हिडिओवरती इतक्या आल्या देवघराविषयी की दिशा चुकीची आहे किंवा जमिनीला टच ठेवू नको. तर माझ्याकडे चौरंग नाही आहे, पाट आहे छोटासा जो मी मला वाटते बडोद्याला असताना घेतला होता. तर त्याच्यावरतीच आता मी देवघर ठेवलेलं आहे. बघा हाईट थोडीशी वाढलेली आहे, झाडू वगैरे मारू शकतो इतकी हाईट वाढलेली आहे. आणि किचनमध्ये ठेवायचं तर ना तिथे मी तुम्हाला नंतर होम टूर देताना दाखवेल थोडंसं. त्याचं जे हाईट आहे ना थोडी कमी आहे, आतमध्ये देवघरशी घुसत नाही तर तो प्रॉब्लेम आहे. मला किचनमध्ये माहीत नाही, मला पहिल्यापासून हॉलमध्ये ठेवायची आवड आहे तर मी हॉलमध्येच ठेवले. मला क किचनमध्ये हे पण म्हणत होते रुद्रेश पप्पा, म्हणले किचनमध्ये ठेव देवघर किचनमध्ये असतं, पण मला नाही इच्छा झाली तिकडे ठेवायची, मी इथंच ठेवून दिलं. शेवटी मी मला माझ्या मनाला पटतं ना तेच करते, आणि कितीही काय बोलू दे, मी मला जे आवडतं ना तेच करत असते. मला वाटलं तिथं. आणि दिशा पण खूप म्हणजे छान झाली आता, पूर्व इकडे आणि पश्चिम इकडे आहे. तर आता बघा पूर्वेच्या साईडला मी देवघर मांडलेलं आहे. इथं मध्ये होतं ना त्यावेळेस ती दिशा चुकीची होती, तर आता तिकडे मांडलं आहे. आणि ठीक आहे, आता आमच्या आयुष्यात सगळं चांगलं होईल हीच आता अपेक्षा. चला नवीन एका जर्नीला आज एक तारखेपासून सुरुवात करायची आहे नवीन एका जर्नीची. तर काल आम्ही बाहेर गेलतो आणि खुर्ची फायनली आलेली आहे, कारण या खुर्चीसाठी आम्ही इतकं फिरलो रे बाबा. काल संडे होता आणि इतकं फिरलो. इकडे कसं आहे ना, गुजराती लोक ना म्हणजे सात पिढ्यांनी ख बसून खातील एवढं त्यांनी आधीच कमवलेलं असतं, त्यामुळे त्यांना पैसे कमवण्याची एवढी गरज राहत नाही. ही जी रूम आहे ना त्यांची इथं चार पाच घरं, बाकी शेजारी त्यांची चार पाच घरं, नुसती घरं बांधून रेंटवरती देतात, एवढंच काय ते काम करतात. आणि ह्याचंच खूप म्हणजे म्हणतात ना, आपल्या इकडे रविवार असले की सगळी दुकानं उघडे असतात, इथे रविवार असला की सगळी दुकानं बंद असतात. काल आम्ही एका खुर्चीसाठी किती फिरलो असेल. इथं काय पण घ्यायचं असेल ना डायरेक्ट स्टेशन रोडला जायचं, इथून साधारणतः साडेचार पाच किलोमीटर आहे का जास्तच असेल माहीत नाही, कारण गाडीवर जाताना आपल्याला ते अंतर खूप कमी वाटतं. तर तिकडंच आता काल सकाळी आम्ही मी यांना म्हटलं नॉनव्हेज खायची इच्छा झाली, जावा मटण घेऊन यावा. ते स्टेशन रोडला गेले, साडेआठला गेले होते, आलेच दहा वाजता. म्हणलो मी किती फिरलो, मला घावतच नव्हता कुठे भेटते आणि काय, मला किती मी लांब गेलो म्हटले. आणि त्यात आमची गाडी पण खूप जुनी आहे ना, सारखं त्याचं काही ना काही काही ना काही तुटतंय आणि वायरा तुटतायत. अर्धा तास एक तास तर ती तिथं गेल्यानंतर वायर तुटली, त्याच्यातच गेला तो. तर ठीक आहे, ती गाडी आता आम्ही आणणारच नव्हतो दमनवरून, तिथंच विकायची होती असं चाललं होतं. पण इथं आल्यानंतर आम्ही सेकंड हँड स्कूटी बघत होतो, भरपूर स्कूटी पण बघितल्या आम्ही, पण आम्हाला म्हणावीशी स्कूटी भेटली नाही. किंवा मग मॉडेल जुना असेल तर त्याचे पैसे तीस चाळीस हजार असे सांगत होते, पस्तीसच्या तीसच्या वरच सगळेजण सांगत होते, सोळाचं पंधराचं चौदाचं असं मॉडेल होतं ना ते.
एकोणीसचं मॉडेल असतं ना तरी पण ठीक आहे तीस हजार रुपये, पण जुनं मॉडेल आमची पहिली गाडी घेऊन पण आम्ही चूक केली, जुनं मॉडेल घेतलं दोन हजार बाराचं घेतलं होतं, तर त्यामुळं मग ती गाडी घेऊन पण आम्ही चूक केली होती, कारण तिला इतका खर्च केला आहे ना, रोज तिला सर्व्हिसिंग, रोज तिचा काही ना काही शंभर दोनशे, काल तर सातशेचा खर्च झाला. सकाळीच चारशे रुपये त्यांनी टाकून सर्व्हिसिंग करून आणली होती आणि दुपारी तर बाहेर गेले आणि तिथं ती वायर तुटली ब्रेकच्या तिथल्या असते ती, तिला परत तीनशे रुपये भेटले. म्हणजे एका दिवसाला एवढा खर्च आहे तर ठीक आहे. बऱ्यापैकी आता रुटीन लागलं आणि बऱ्यापैकी नीट झालं की आम्ही पहिलं स्कूटी घेणार आहोत आणि ही गाडी विकून टाकणार आहे, म्हणजे दोघात वापरता येईल म्हणून स्कूटी घ्यायची. आणि जिथं जास्त गर्दी असते ना, म्हणजे ट्रॉफिक वगैरे अशा ठिकाणी तर स्कूटीच ठीक आहे मोठ्या गाडीपेक्षा, कारण मोठी गाडीपेक्षा ना स्कूटी कसं कुठूनही आपल्याला लगेच पळवता येते त्यासाठी. तर खूप सारे कमेंट आहेत त्याच्यात. आता मोस्टली जास्तीत जास्त जे नवीन सबस्क्रायबर आहेत ना त्यांची एकच कमेंट होती की तुझे मिस्टर काय जॉब करतात, तर ते फार्मा कंपनीमध्ये आहेत, एक्झिक्युटिव्ह ऑफिसर त्यांची पोस्ट आहे. इथे आता ना थोडी मोठी पोस्ट देणार होते, चेंज करण्याचं तेच एक रिझन होतं, पण इथं शी जॉईन झाल्यानंतर म्हणजे अजून काही कळलं नाही की कोणती पोस्ट देणार आहेत, म्हणजे आधी सांगितली होती वेगळी, आता ते बोलतात की थोडी दुसरी, म्हणजे असं दोन पोस्ट आहेत त्यातल्या आता कोणती फायनल करणार ते माहीत नाही. आता झाल्यानंतर मी तुम्हाला ते तुम्हाला परत सांगेनच. तर फार्मा कंपनीमध्ये आहेत आणि मी सांगते आमच्या एवढं ना कुणाचंही नशीब खराब नसेल. आम्ही दम म्हणजे त्या कंपनीमध्ये आम्हाला साडेतीन वर्ष राहिलो होतो आणि पाच वर्ष राहिलो राहिल्यानंतर ग्रॅ ग्रॅज्युएटी भेटते. आणि मी मी त्यांना म्हणत होते अजून दीड वर्ष काढूया म्हणजे आपल्यालाही भेटेल, कारण ग्रॅज्युएटी भेटली ना म्हणजे पेमेंटही वाढतं आणि सगळंच. पण त्या कंपनीचं होत असं होतं तीन वर्षामध्ये इन्क्रीमेंट ना लवकर होत नव्हतं. एप्रिलचं इन्क्रीमेंट ठरलेलं असायचं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये व्हायचं कधी कधी, तर पुढच्या डायरेक्ट वर्षी म्हणजे खूप लेट व्हायचं आणि आठ पर्सेंट सहा पर्सेंट दहाच्या खालीच द्यायचे. त्यामुळं मग त्या त्यांना खूप असं व वैताग आला होता की बाई पेमेंटच वाढवत नाही पटपट, तर इन्क्रीमेंट जास्त देत नाही. आणि नशीब इतकं खराब आहे, ज्या रिझाईन दिल्याच्या नंतर पंधरा दिवसातच इन्क्रीमेंट डिक्लेअर केलं त्यांनी की एप्रिलमध्ये इन्क्रीमेंट होणार आहे म्हणून. आम्ही कंपनी सोडली आणि लोकांना सोळा टक्के तेरा टक्के दहा टक्केच्या वर जर भेटलं ना इन्क्रीमेंट तरी पण बऱ्यापैकी पेमेंट वाढतं. जेवढं आपल्याला दुसरी कंपनी चेंज करताना वाढतं ना तेवढंच पेमेंट आपल्याला तिथं मग इन्क्रीमेंटचं वाढतं. तर त्याच्यामध्ये मग म्हणजे नशीब इतकं खराब आहे की रिझाईन दिल्यानंतर इन्क्रीमेंट डिक्लेअर झालं नाही. अगदी इकडे यायच्या दोन दिवस आधीपर्यंत त्यांचं चाललं होतं घेऊ का रिझाईन माघारी, घेऊ का रिझाईन माघारी. पण कसं एकदा दिलेलं मग ते बरोबर वाटत नाही, आधी दिलं नंतर आपल्याला नाही सोडायचं असं म्हणून सांगायचं ते बरोबर वाटत नव्हतं. आणि ठीक आहे, जे म्हणतात ना शेवटी नशीब जसं आपल्याला वाट दाखवतं तसं आपल्याला चालावं लागतं. जर आम्हाला थोडंसं आधीच त्यांनी डिक्लेअर केलं असतं इन्क्रीमेंट तर आम्ही कंपनी सोडली नसती. इन्क्रीमेंट रिझाईन दिला आणि लगेच पंधरा वीस दिवसात त्यांनी इन्क्रीमेंट होणार आहे असं सांगितलं आणि एप्रिलमध्ये झालं पण सगळ्यांना तेरा टक्के चौदा टक्के, म्हणजे ह्यांच्या पोस्टला तर ह्यांना तेराच्या वरच भेटला असतं इन्क्रीमेंट ह्या वर्षीचं. पण जाऊ द्या आता, शेवटी ज्याचं त्याचं नशीब, जसं जसं चालवायचं तसं चालवतो. तर माझं काय नाही, मी कोणत्याही कोपऱ्यात राहू दे, फक्त म्हणजे मला कुठेही राहू दे, मी काय पहिल्यापासून इतकी अशी काय चांगल्या घरात राहिली नाही, त्यामुळे मला जसं आहे ना तसं आवडतं. आणि ह्या घर हे घर मला आवडलेलं आहे म्हणूनच मी ही रूम सिलेक्ट केली होती. फक्त मी काही प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला दाखवते की जसं किचनचं हे झालं आहे वगैरे. तर तुम्हाला सगळ्यांना वाटतं की मी खुश नाही आहे किंवा माझ्या अजून अपेक्षा आहे, तर असं काही नाही. मी फक्त जे प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला शेअर करते, जेणेकरून माझंही मन मोकळं होईल. आणि मला कसं जे आहे ते सगळं दाखवायची सवय लागलेली आहे, त्याच्यामुळं मग मी माझे प्रॉब्लेम जोपर्यंत शेअर करत नाही ना तोपर्यंत माझं मनच राहत नाही ताब्यामध्ये की बाबा सांगायचं. आणि सांगून झालं की मग निवांत, मग काही टेन्शन नसतं. तर मला ही रूम आवडलेली आहे. आता थोड्याफार बघा, रेंटनी राहणाऱ्याचं पहिलं डेफिनेशन आहे ती म्हणजे कॉम्प्रोमाइज करणं, आणि शेवटी ते आपल्याला करावंच लागतं. आणि इथला रेंट बघून आता रुद्राच्या पप्पाचं चाललं आहे की आपण इथंच एखादं फ्लॅट वगैरे घेऊया आणि तो रेंटवरती देऊया, कारण इथे इतका रेंट आहे ना, प्रचंड रेंट आहे. आता हे जुनं घर आहे, किती खूप जुनं असेल तरीसुद्धा त्याला दहा हजार रेंट आहे. थोडं नवीन म्हणजे आत्ता मागच्या दोन चार वर्षात बांधलेलं असेल किंवा आत्ताच बांधलेलं असेल ना, त्याला सोळा हजाराच्या खाली रेंट नाही. वन बी एच के घ्या आणि टू बी एच के घ्या, तेराच्या खाली तर अजिबात नाही नवीन रूमसाठी. आता हे जुने आहेत म्हणून याला दहा हजारामध्ये दिले, नाही तर हे सुद्धा साडेबारा तेरापर्यंत दिलं नसतं त्यांनी. पण रूम ही घर आहे ना खूप मोठं आहे आणि प्रशस्त आहे. बाहेर पण इतका जा मोठा पोर्च आहे ना की हवेशीर आहे. त्यासुद्धा रूमला गॅलरी आहे, खिडक्या हॉलला, फक्त हॉललाच इथं चार पाच खिडक्या आहेत, त्यामुळं हवेशीर आहे, सगळं ठीक आहे. त्यामुळं मला काही इथं प्रॉब्लेम नाही आहे. आणि मेन म्हणजे रुद्राच्या पप्पांसाठी खूप सोपं आहे. जवळच आमचं बायपासलाच बायपासला सोसायटी आहे, त्याच्यामुळे मग त्यांना इथं चालत जायला दोन मिनटाचाच रस्ता आहे बाबा, तिथंच बस येते. आधीची रूम होती तिथून चालायचं दहा मिनटं होतं, तिथून गाडीवरती दहा मिनटं होतं आणि तिथून मग बस होती. गाडीवरती नाही आलं तर मग रिक्षाने दहा रुपये. इथं एक सगळ्यात मोठी आणि चांगली गोष्ट आहे ती म्हणजे रिक्षाचं. एका मिनटाला रिक्षा भेटतात आणि दहा कुठेही जा तुम्ही दहाच रुपये तिकीट, कुठेही जा. इथून मी आता किती काल मी पाचबत्तीवरून म्हणजे पाचबत्ती जरा लांब आहे तिथून इथं आली तरी माझे दहाच रुपये घेतले. मला वाटलं वीस मागतील पण ते म्हणले दहाच दे. मग रिक्षाने जाणं खूप चांगलं. आता रिक्षा इतकी आहेत ना की माझं स्कूटी घ्यायचा मी प्लॅन कॅन्सल केला होता, पण आता परत गाडीचे प्रॉब्लेम म्हणून परत आता आम्ही माझ्यासाठी नाही पण ह्यांच्यासाठी आपलं बाहेर काय कामा कारण असेल ना. इथं एक गोष्ट माझ्यासोबत चांगली झाली ती म्हणजे माझं पार्सलचं जे आहे ना ते माझे पार्सल न्यायला आता डायरेक्ट घरी येतात ते लोकं.
घरी येतात, फक्त कमिशन द्यावं लागतंय. जेवढे पण आता दहा वीस पार्सल असू असू दे तुझी, त्याच्या मागं शंभर रुपये त्यांना द्यायचं. रिक्षाने मी गेली तर माझं वीस रुपयात होऊन जाईल, पण जायचा यायचा टाईम जो एक दीड तास जातो ना तो वाचतोय पहिली गोष्ट. आणि ठीक आहे, आता त्यांनी पहिल्यांदा नेले त्याच्यामुळे माझ्याकडून शंभर घेतले. मी थोडं बोलून बघेल की नव्वद वगैरे घ्या, कारण इकडे रिक्षाला वगैरे खूप कमी पैसे घेतात, तर नव्वद किंवा ऐंशीपर्यंत मांडले तरी पण ठीक आहे. आणि थोडी जास्त पार्सल झाली ना मगच मी त्यांना फोन करून बोलवेन, कारण पाच आणि सहा पार्सलला मग शंभर रुपये द्यायचे आपल्याला परवडणार नाही. एका पार्सलमध्ये मागे दहा रुपये ना ठीक आहे, म्हणजे दहा तरी पार्सल कमीत कमी पाहिजेत. त्यावेळेस मग दहा झाली की मग त्यांना फोन करायचा आणि पार्सल घेऊन जायला सांगायचं. त्याच्यामुळे कुणालाही मी अर्जंट आता पहिलं मी कसं बारा किंवा पंधरा दिवसाचा टाईम द्यायची, बाबा पंधरा दिवसात किंवा बारा दिवसात तुमचं पार्सल तुम्हाला पोहोचेल. पण आता इथं आल्याच्या नंतर आता मी साधारणतः वीस ते पंचवीस दिवसाचा टाईम देते, कारण माझी पार्सल मी आता एक साथ पाठवणार आहे. उगं थोडीशी चार पाच झाली तीन पाठवले असं नाही करणार. दमनमध्ये ठीक होतं, ते जवळ होतं आणि मला ते जाणं येणं पण ठीक वाटत होतं. पण आता इथं लोकं येऊन घरी घेऊन जात आहेत आणि इथं मोस्टली म्हणजे सगळ्या कामासाठी घरी येतात, मशीन रिपेअर करायला पण घरी येतात. फक्त त्यांचं कमिशन त्यांना द्यावं लागतं, शंभर दोनशे रुपये वाढवून घेतात ते पेट्रोलचा खर्च, एवढंच काय ते आहे. पण ठीक आहे, मार्गी लागलं ना. आता फक्त मला इथं शिलाई करण्यासाठी एक चांगलं काम करणारी कोणीतरी भेटायला पाहिजे. आता तेवढं झालं की मग झालं. इथं तर भेटणार नाही, कारण इथं सगळे लोकं एकदम म्हणजे मोठ्या घरातले आहेत, तर ते काय असलं काम करणार नाही, त्यामुळं आता बाहेरूनच बघावं लागेल. तिथं बरं होतं आमचं, खाली बिल्डिंगच्या खालीच ती मुलगी राहायची दमणला, त्यामुळं ते ठीक होतं. आणि दमणचं आता मग असं नाही की मी पुढच्या वर्षी जरी म्हटलं की बाबा चेंज करायचं, तर एक वर्ष करू शकणार नाही, कारण रुद्राचं आता ॲडमिशन झालेलं आहे आणि फी भरलेली आहे, त्यामुळं ह्या हे तर काय पाच सहा महिन्यात पण कंपनी चेंज करू शकतात, पण रुद्राचं स्कूल नाही पाच सहा महिन्यात आपण चेंज करू शकतो. एक वर्ष तर राहावंच लागेल, म्हणजे पुढच्या एप्रिलपर्यंत त्याची एक्झाम होईपर्यंत तरी राहावंच लागणार आहे. तर आता एक वर्ष ठीक काढायचा आणि एक वर्षामध्ये तर कसं वाटतंय पुढं काय वाटतंय त्याच्यानंतर मग बघू पुढचं पुढं. आणि असं नाही की आता पुढच्या वर्षी जर आम्ही दुसरीकडे जायचा विचार केला तर आम्हाला दमणच भेटेल असं अजिबात नाही आहे. दमण हे एक असं ठिकाण आहे ना, एकदम चांगली सिटी, म्हणजे ती नरेंद्र मोदींनी त्याचा कायापालट केला आहे म्हटलं तरी चालेल. आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस गेलो होतो ना त्यावेळेस असं काही नव्हतं तिथं, लाईट वगैरे सुद्धा अशी बाहेरून होती, पण आता सगळी लाईट वगैरे जी ना जमिनीतून केली, त्याच्यामुळे तिथे करंट लागायचा किंवा लाईट जायचा. मुंबईला सि मुंबई सिटी कशी आहे, मुंबईला पण बहुतेक आउटडोर आहे का इनडोअर काय माहीत नाही, पण लाईट दमनसारखीच असेल थोडक्यात. मुंबईचं मला एवढं माहीत नाही आहे, पण दमणला लाईट पण आतून आहे, त्याच्यामुळे एक सेकंद लाईट जायचा प्रश्न नाही, किंवा केंद्रशासित प्रदेश असल्यामुळे लाईट बिलाचा अजिबात ताप नाही आहे किंवा कशाचाच नाही. थोडक्यात सांगायला झालं तर चांगली स्थिती आहे. त्याचा काला पाय कायापालट केला की इतकी फास्ट करून ठेवली बीचचा रोड वगैरे, ती एकदम रिसॉर्ट म्हणजे ती थोडक्यात काय तर पिकनिक स्पॉट झाला आहे थोडक्यात. त्याच्यामुळे तिथे इतके सगळे रे रिसॉर्ट आहेत, एका एका मिनटाच्या अंतरावरती हॉटेल, सगळं सगळं म्हणजे चांगलं आहे. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपण जर सी बी एस ई बोर्डला टाकला तर महारा महाराष्ट्रात सी बी एस ई बोर्डला टाकलं तर मराठी शिकावं लागतं, गुजरातमध्ये सी बी एस ई बोर्डला टाकलं तर गुजराती शिकावं लागतं, पण दमणमध्ये सी बी एस ई बोर्डला टाकलं तर गुजराती शिकावं लागत नाही, फक्त हिंदी सब्जेक्ट राहतो जो की सगळीकडेच असतो आणि हिंदी असायलाच पाहिजे. आणि मराठी पण ठीक आहे, पण मला असं वाटतं की उगा आपण इथं दोन चार वर्ष राहायचो आणि तेवढ्यासाठी गुजराती रुद्राला शिकवत बसायचं नको वाटतंय. पण सी बी एस सीला जरी घेतलं तरी गुजरातमध्ये त्याला गुजराती शिकावं लागणार आहे, जे की दमणला नाही आहेच गुजराती सब्जेक्ट, तो एक वेगळाच प्रदेश राहतो आहे. त्याच्यामुळे तिथं असे अदर स्टेटचे जो सब्जेक्ट राहतो तसा स्टेटचा सब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे ठीक आहे. आणि फीज पण खूप कमी आहे, दमणच्या फीज कमी आहे. तिथं आम्ही गेलो होतो ना, आम्हाला साठ हजार सत्तर हजार असे फी सांगतायत रुद्राची सिनियर के जीची फी साठ सत्तर हजार रुपये, आणि अदर खर्च वेगळा, स्कूलचे युनिफॉर्मचे सगळं सगळं ते अजून बुक्सचे वगैरे सगळं वेगळं, म्हणजे सगळं पकडलं तर एक लाख पकडून चालायचा त्याचा वर्षाचा खर्च, जो की तिथं आमचा तीस हजार व्हायचा. दमणला तीस हजार खर्च होऊन जायचा त्याचा. आणि स्कूल पण इतकी छान होती की त्याला आता इथं आम्ही इंटरव्ह्यू द्यायला गेलो ना, त्यांनी इतके फाडफाड त्या ते सर विचारायच्या आधीच तो इतके फाडफाड प्रश्नाची उत्तरं द्यायचा की ते लगेच म्हणायचे घेऊन टाका ह्याला ॲडमिशन. पण आम्हाला फी पटत नव्हती. शेवटी आपण कसं आहे बाहेर राहतो, अजून आपली स्टेबल नाही, सेटल नाही आहे, आपलं कुठं काय नाही आहे, आणि उगाच इतका फी भरत बसायचा. आणि थोडा मोठा झाल्यानंतर ठीक आहे बा, पहिली दुसरीची पण फी ठीक आहे, पण सिनियर के जीला आणि ज्युनियर के जीला नर्सरीला काय असतं वन टू थ्री आणि हे मॅनर्स थोडेसे आणि झालं, ह्याच्यापेक्षा वेगळं काही नसतं. त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे एवढं वर्ष आपण त्याला थोडंसं कमीच <laughs> फीमध्ये, तरी पण आता अठरा हजार आहे फक्त स्कूलची, आणि अदर खर्च हे पकडून तीस चाळीस जाईल, चाळीसपर्यंत जाईल असं वाटते, कारण बुक्स महाग आहेत, बुक्स आणि युनिफॉर्म फक्त पाच पाच हजारचे आहेत, त्यामुळे पण ठीक आहे, अजून बुक्स वगैरे घ्यायचे आहेत. तर हे सगळं असं आहे. आणि तर बघा मग हे सगळं असं असल्यामुळं कसं आहे ना, आता थोडंफार मॅनेज करावंच लागेल आपल्याला सगळं काय. आणि आता इथं रुद्राला व्हॅन लावावी लागणार आहे, जवळ आहे म्हणजे पहिले त्याची स्कूल होती ना तेवढंच अंतर आहे, चालत सोडू शकतो एक दहा मिनटात, पाच सहा मिनटात पोहोचून जाईल. पण आता पावसाळा सुरू होईल त्याच्यामुळे पाणी भरतं, तर मग याला आत्ता दोन तीन महिने तर कमीत कमी व्हॅन लावून देईल, त्याच्यानंतरचं नंतर बघू. आणि आता हा कामाचा जो लोड आहे ना, जोपर्यंत मला कोणी चांगलं काम करणारं भेटत नाही, एक जण आहे भेटल्यात पण त्या फक्त ब्लाऊज शिवतात, त्यांना ड्रेस येत नाहीत. एक दिवशी आल्या होत्या तर मी त्यांना पार्टीवेअर ड्रेस शिकवला, पण आता सगळ्याच शिकवायचं म्हणजे शिकवत बसायचं म्हणजे मग मला थोडंसं होतं आहे, तर मी शिकवून देईल त्यांना, कारण मलाच गरज आहे. त्यामुळे पार्टीवेअर ड्रेस शिकवला तर इतका परफेक्ट पार्टीवेअर ड्रेस शिवतायत ना, माझ्यापेक्षाही चांगलं शिवायला लागल्यात. बाकीचे पण मी शिकवून देईल, पण आता हळूहळू मला थोडंसं हे व्हावं लागेल. तर बघू आता थोडंसं स्लो करणार आहे आणि थोडं कमी करणार आहे काम, पैसे वाढवणार आहे, कारण की बघा, मी तुम्हाला ज्यावेळेस पण ड्रेसचा हॉल म्हणजे कोणतेही शॉपिंगचे व्हिडिओ दाखवते त्यावेळेस मी तुम्हाला सांगत असते, स्पष्ट शब्दात सांगते. मी याची तसली लपवा छपवी नेन असलं अजिबात नसतं. मी स्पष्ट सांगते, हाच ड्रेस तुम्ही माझ्याकडून घेतला तर तुम्हाला साडेपाचशेला भेटेल. हाच ड्रेस तुम्ही मिशोवरून सेम क्वालिटी, उलटा ह्याच्यापेक्षा चांगला इंटरलॉक वगैरे ओव्हरलॉक सगळं केलेला ड्रेस तुम्हाला फक्त अडीचशे ते तीनशे रुपयाला भेटतो मिशोवरती. हे सेम क्वालिटी, काही क्वालिटीमध्ये इतकुसा पण फरक नाही, सेम टू सेम कपडा. मीही तोच वापरते, तेही तेच वापरतात. पण फरक असा असतो की ते लोक कंपनी म्हणजे त्यांचं मिलमध्ये त्यांचं काम असतं, म्हणजे कंपनी थ्रू. असं कसं एकदम एवढा मोठा ढीग कपड्याचा ठेवतात, एकदम मशीनने तेवढी एकदम सेट कट करतात, तर त्यांचा तो तसं पॅटर्न राहतो की बाबा बल्कमध्ये त्यांचं कपडे रेडी होतात. तसं आपलं नसतं, आपल्याला एक एक ड्रेस कस्टमाइज करावा लागतो, एका एका व्यक्तीचं मेजरमेंट टाकून तो कट करायचा, तो शिवायचा, याच्यामध्ये खूप टाईम लागतो. त्यांचा एक आर वीस पंचवीस मिनिटात असे ड्रेस शिवून होतात त्यांचे. आपला होतो का आपला एक तास सव्वा तास लागतो. तर मग ते आणि त्यांचं कसं असतं, पगारावरती पंचवीस हजार तुम्ही पगार घ्या आणि कामाला माणसं लावलेली असतात आणि त्यांचं एक साथ फॅब्रिक येतं बल्कमध्ये. हे फॅब्रिक मला जरी पन्नासला मीटर भेटलं तर त्यांना पंधरा वीस रुपयालाच मीटर भेटतं. त्याच्यामुळे कसं राहतं, ऑनलाईनचे कपडे स्वस्त राहतात. त्यामुळे मी असं कधीच म्हटलं नाही की तुम्ही माझ्याकडून घ्या. मी नेहमी सांगत असते तुम्ही ऑनलाईन घ्या, परवडलं तुम्हाला, परवडलं इम्पॉर्टंट आहे काय की बाबा पैशाची बचत झाली, ते खूप इम्पॉर्टंट आहे आजकाल, कारण महागाईच इतकी वाढली की पण तरीही आता ऑनलाईन जेवढी स्वस्त कपडे भेटतात तेवढी ऑफलाईन भेटत नाही. सेम हा टॉप जरी बाहेरून घ्यायचा म्हटलं तरीसुद्धा महाग भेटतो जेवढा ऑनलाईन स्वस्त भेटतो. आणि घरपोच मला तर प्रश्न पडतो कधी कधी, हे ऑनलाईन सिस्टीम नसती तर मी काय केलं असतं, माझं कसं झालं असतं. कारण मी एक एक छोट्यातली छोटी गोष्ट ऑनलाईन घेते, जी की दुकानात घ्यायचं म्हटल्यावर किती हिंडावं लागलं असतं, किती त्रास झाला असता. <laughs> तर ठीक आहे, तर चला बऱ्यापैकी तुमच्या सगळ्या प्रश्नांची मी उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता मी बऱ्यापैकी सेटसुद्धा झाली आणि आता मी रुटीन थोडंसं लागेल. मी तसं ऑर्डर घ्यायचं बंद केलं आहे कारण मला रुद्राकडे लक्ष द्यायचं आहे. त्याची तब्येत इतकी बारीक झाली आणि खरंच मला त्याला खाया पिया घालायचं म्हणजे ते त्या हाताने घेऊन खावं लागतं त्याला, माझं मी कामात असेल तर, किंवा दुसऱ्यांकडे थांबावं लागतं त्या टायमिंगमध्ये एक दोन तास मग त्याला माझ्यापासून हे आहे. तर ते ती मी कमी करणार आहे. दिवसाचे दोन ड्रेस ह्याच्यापेक्षा जास्त मी शिवणार नाही आहे, जास्ती एकच ठीक झाला पण जास्तीत जास्त दुसरा शिवणार आहे, असं करणार आहे मी. जास्त मी कपडे एवढे आता घेणार नाही, मला रुद्राकडे लक्ष द्यायचं आहे कारण की तो जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळं करण्यासारखे भरपूर जॉब आहेत, असं नाही की तुम्ही कपडे शिवूनच पैसे कमवू शकता. म्हणजे माझ्या नजरेत मी जे करू शकते ना ते तर भरपूर म्हणजे जॉब आहेत माझ्या नजरेमध्ये, ज्याच्यातून मला वीस पंचवीस हजार सहज किंवा भेटून जातील महिन्याचे, असे भरपूर जॉब आहेत. तुम्ही मिशोवरती सुद्धा काम करू शकता, मी त्याच्या रिलेटेड व्हिडिओ टाकेन. मिशो, फ्लिपकार्ट ह्याच्यावरती सगळ्यावरती तुम्ही काम करू शकता. त्यामुळे काम करायचं असेल ना भरपूर म्हणजे जागा आहेत काम करण्यासाठी. पण बघू आता हळूहळू मी हे शिलाईचं थोडंसं कमी करणार आहे. मला एवढं जास्त लोड नाही आता झेपत, कमी करणार आहे, कारण की खूप जास्त त्रास होतो आहे. पैसे पैसे करून पूर्ण तब्येतीची हेळसांड होते. आणि ज्यावेळेस मी कमवत नव्हते त्यावेळेससुद्धा मी खूप खुश होते, कारण की माझा नवरा मला ज्यावेळेस मी कमवत नव्हते त्यावेळेस महिन्याचे पाच हजार रुपये द्यायचं, तू काय जे घ्यायचं ते घेईन, जे करायचं घे. पण मी जेव्हापासून कमवते तेव्हापासून मला एक आठाणीही देत नाही, उलटे माझेच घेतात, असं आहे. तर ठीक आहे, शेवटी पण जोपर्यंत आपल्या स्वप्न कंप्लीट होत नाही ना, स्वप्न आपली पूर्ण होत नाही, तोपर्यंत दोघांनी इतकं कष्ट करायचं, इतक्या लेवलचं कष्ट करायचं ना की आपली स्वप्न दोघांनी मिळून कंप्लीट करायची. त्यांचे पन्नास हजार पकडा, माझे तीस हजार जरी आले पकडा, तरी इतकी भर लागते, एवढा हातभार लागतोय आणि तो हातभार आपण लावलाच पाहिजे असं मला वाटतंय. आता बघा, मागच्या महिन्याचा पण त्यांचा पगार झालेला नव्हता, नाही झाला, म्हणजे ते थोडं होल्ड करतात पेमेंट, तो पी एफ हे ते सगळं एकसाथ देतात. तर ज्या दिवशी आम्ही दमण सोडलं ना, त्या म्हणजे एक तारखेपासून मागच्या एक मेपासून आजपर्यंत जे काही आमच्या घरातला खर्च, शिफ्टिंगचा खर्च हे सगळा मी करते. आणि इथल्यासुद्धा अजून त्यांचा कंपनीचा आता तर जॉईन झालेत, अजून एक महिना तरी पेमेंट होत नाही, म्हणजे पुढचा महिनाही मलाच हँडल करायचा आहे. नाहीतर ह्या माझं मागच्या महिन्याचं कमीत कमी मला वाटतं भरपूर मी एक तोळा तरी घेऊ शकले असते आत्ता त्यांच्या बड्डेला, आणि घेणारच होते दहा तारखेला त्यांचा बड्डे, तर माझं ठरलं होतं की एक तोळ्याची त्यांना अंगठी घ्यायची, म्हणजे फिक्स होतं माझं. पण एक तोळा नाही पण अर्ध्या तोळ्याची घ्यायची असं फिक्स होतं. पण आता ह्याच्यामध्ये शिफ्टिंगमध्ये मी इतका खर्च केला ना, तेच आता नको म्हणतात. काल मी त्यांना म्हटलं, त्यांनी दोन तीन टी शर्ट घेतले, मी म्हटलं अजून घ्या ना, चार पाच घ्या म्हटलं, तुमचं लय असतं तेच तेच घालून हिंडायचं नुसतं सारखं. आणि धुतला नसला की मलाच अजून ओरडा पडतो, धुतला पण नाही, कारण मी मशीन आता आधीच इथं लाईट बिल दोन महिन्याचं लाईट बिल तीन हजार येते, महिन्याचं लाईट बिल पंधराशे रुपये, इतकं आपल्याला झेपणार नाही. त्यामुळे दोन दिवसातून वॉशिंग मशीन लावायची, रोज रोज नाही लावायची असं मी त्यांना सांगितलं. जास्तीचे कपडे घ्या, कारण ती वेट घे जास्त घेते ना मशीन, तर वेट जास्त घेतल्यामुळं मग त्याला कपडे पण जास्त टाकावे लागतात. थोडे दोन चार कपडे टाकले रोज मशीन लावले असं नाही चालत. तर असं आहे. आता मागचा महिना आणि हा महिना मी माझ्या मी जे क माझ्या म्हणजे ह्याच्यावरती पेमेंटवरती मी सगळं हँडल करते आणि अजून पुढचा पण करावा लागेल. तर हे असं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं दोघांनी पैसे कमवणे खूप जास्त गरजेचं आहे. मी नसतं हे केलं तर कुठे मागितलं असतं हा प्रश्न मला, म्हणजे बापरे टेन्शन येतं की बापरे माझ्याकडे नसतं तर काय केलं असतं, कारण शिफ्टिंगचा खर्च सुखाचा नाही आहे, खूप खर्च झाला. ते मी तुम्हाला नंतर वाटलंच तर सांगेलच, कारण आता हा ब्लॉग खूप मोठा होतो हा व्हिडिओ. तर चला, खूप जास्त गप्पा झाला आणि मग मस्त वाटतं तुमच्याशी गप्पा मारून, मस्त अगदी मन हलकं झालं. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केल्या आणि तुमच्या सगळ्यांच्या मनात खूप म्हणजे मला जेवढं त्रास झाला त्याच्यापेक्षा तुम्हाला किती तुम्ही म्हणजे माझ्यासाठी एवढं टेन्शन घेतलं की घर व्यवस्थित नाही भेटलं, पैसे गेले, ह्याचं पैसे बुडवले, की तुम्ही इतकं टेन्शन घेतलं ना माझ्यापेक्षा जास्त. आणि खरंच यूट्यूबमुळे मी आता माझ्याकडे यूट्यूब नसतं तर माझी इथं एकही कोणी ओळखीचं झालं नसतं. मी मागंही तुम्हाला सांगितलं होतं. आता सध्या माझी इथं पंधरा वीस जणी आता ओळखीच्या फ्रेंड झाल्यात आणि फ्रेंड सोडा, आईच्या वयाच्याही झाल्यात. एका काकूनी मला मी ज्या दिवशी रूम शिफ्ट केली त्या दिवशी सांगितलं, अगं काजल, आमचीच रूम खाली आहे. तर मी त्यांना म्हणलं, अहो इतक्या वेळ दिवस का नाही फोन केला तुम्ही, मला आधी सांगायचं होतं. त्या बोलल्या की अगं नवीनच रूम आहे, तुला द्यायचं तेवढं भाडं दे, पण ये राहायला. आणि त्याच दिवशी आम्ही सगळं सामान या रूममध्ये आणून टाकलं होतं आणि इथं आल्यानंतर त्यांचा मला फोन आला की या. मग आता म्हणलं आता हे उचलू नाही शकत, म्हणलं बघू पुढच्या वर्षी मी तुम्हाला सांगेन जर चेंज करायचं झालं. कारण इथे आठ महिन्याची पॉलिसी असते, म्हणजे सॉरी अकरा महिन्याचं. अकरा महिने झाले की आठशे रुपये रेंट वाढतो. त्याच्यामुळे प्रत्येकच रूमला इथं हा नियमच आहे, हा गुजराती लोकांचा तसलाच नियम आहे. त्याच्यामुळे पण ठीक आहे, भरपूर सारी ओळखीची आणि इतके जीवाभावाची लोकं प्रत्येक सिटीमध्ये झालेत ना, बाहेर गेलं तरी भेटतात आणि याचा आनंद खूप आहे. पैसे कमवू नाही कमवू, पण माणसं खूप यूट्यूबमुळे भेटलेले आहेत. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. खूप मोठा झाला आणि खूप छान वाटलं तुम्हाला सगळं शेअर करून. आणि लवकर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब आणि लाईक खूप कमी येतात, त्याच्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या उद्याच्या छानशा ब्लॉगमध्ये.